कष्टकरी, कामकरी आणि हमाल वर्गाचं आभाळ हरपलं. खरं तर बाबा आढाव यांचं वयाच्या 95व्या वर्षी काल निधन झालं आणि आज त्यांचं पार्थिव जे आहे ते पुण्यातील मार्केट यार्ड परिसरामधील हमाल भवन या ठिकाणी जे आहे ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. बाबा आढाव यांचं हमालांसाठी असेल, कष्टकरी असेल, कामकरी असेल, विविध वर्गांसाठी जे आहे ते उल्लेखनीय काम होतं. कष्टकऱ्याच्या हाताला काम आणि त्या कामाला योग्य प्रकारचं दाम मिळालं पाहिजे, पोटाची भाकर मिळाली पाहिजे, याच्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून अनेकांना जे आहे ते दोन वेळचं जेवण व्यवस्थितरित्या मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. या ठिकाणी येणारा मोठा मराठवाडा असेल किंवा विदर्भामधील असेल, मोठा कष्टकऱ्यांचा ओढा या ठिकाणी पुण्याच्या दिशेने आलेला. परंतु अचानक दुष्काळ पडल्यानंतरनं, 57चा दुष्काळ पडल्यानंतरनं त्यांच्या कुठेतरी पोटाला चिमटा देऊन त्यांना काम करावं लागत होतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये बाबा आढाव यांनी कष्टाची भाकरीची सुरुवात केली आणि त्यांनी कष्टकऱ्यांच्या हाताला जे आहे ते दोन वेळच्या जेवणाची उपलब्धता करून देण्याचं काम केलं आणि त्यामुळेच बाबा आढाव जे आहे ते या सगळ्यांसाठी जे आहे ते मदतीचा हात म्हणून पुढे आलेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि आज जर बघायला गेलं तर मोठ्या संख्येने जनसागर जो आहे तो बाबा आढाव यांच्या अंतिम दर्शनासाठी उसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये विविध क्षेत्रामधील मान्यवर व्यक्ती असतील, राजकीय व्यक्ती असतील, सामाजिक कार्य करणारे व्यक्ती असतील, तसेच इतर काम करणारे व्यक्ती सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावायला सुरुवात केलेली आहे. अंत्यदर्शनासाठी आल्यानंतर इथं प्रत्येक जण आपल्या भावना जो आहे तो व्यक्त करताना पाहायला मिळतोय. खरं तर बाबा आढाव यांचं कार्य आभाळा एवढं कार्य होतं. बऱ्याच लोकांनी त्यांना देवाची उपमा देखील दिलेली पाहायला मिळाली. परंतु अशा प्रकारचे व्यक्ती खरं तर समाजामध्ये बदल घडवण्यासाठी जन्माला येत असतात. अशा प्रकारचा एक दृष्टिकोन जो आहे तो त्यांच्याबाबत नेहमी व्यक्त केला जातो आणि या हाच दृष्टिकोन घेऊन किंवा हीच जी आहे हाच वासा घेऊन बरेच लोक आपल्याला काम करताना पाहायला मिळतात. आपण काही लोकांशी बोलणार आहोत, बाबांच्या विषयी त्यांच्या काही आठवणी आहेत का त्या सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या बरोबर सामाजिक कार्यकर्ते नितीन सर आहेत. आज बाबांचं जे आहे ते आपण पार्थिव या ठिकाणी ठेवलेलं आहे. नेमक्या काय भावना आहेत, आता कुणी कुणी भेट दिलेली आहे, आज काय नेमकं वेगळ्या प्रकारे कुणी वेगळ्या प्रकारे श्रद्धांजली वगैरे व्यक्त केलेली आहे, काय सांगाल?
ज्या प्रकारे म्हणजे बाबांनी ज्या कष्टकरी घटकांसाठी काम केलं ते घटक आज या ठिकाणी बाबांना शेवटचा निरोप देताना, त्यांचं दर्शन घेताना अतिशय भावनाविवश होत होता की आमचा आता आधार गेलाय, अशी भावना त्यांच्या मनात अतिशय स्वाभाविकपणे निर्माण झाली होती. आणि आज आम्ही बाबांना भेटल्याची जी खूण आहे ते चाफ्याचं फूल द्यायचे प्रत्येकाला, ते चाफ्याचं फूल प्रत्येकाला आम्ही आज देतोय आणि ते देत असताना ते चाफ्याचं फूल घेताना लोकांना अगदी भरून येत होतं.
कारण आता हा सुगंध, तो सुगंध हा फक्त फुलाचा नाहीये, तो सुगंध हा समतेचा आहे, तो सुगंध हा सर्वसामान्य माणसाच्या विकासाचा आहे, तो सुगंध हा सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी संघर्षाला सुद्धा सुगंध असतो आणि तो सुगंध येण्याचं काम बाबांनी केलं आणि अशा प्रकारेच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती, ती आम्हाला दिसत होती. आणि आता बाबा यापुढे परत दिसणार नाहीत ही एक मोठी उणीव त्यांना निश्चितपणे वाटत होती. परंतु त्यांनी जे विचार दिले, जो आम्हाला मार्ग दाखवलाय संघर्षाचा, सत्याग्रहाचा, त्या मार्गाने आपले प्रश्न सुटू शकतात हा विश्वास पण त्यांनी बाबांना दिलाय, बाबांनी त्यांना दिलाय. त्यामुळं एक दिलासा देऊन बाबा गेलेत, पण एक रुखरुख पण लावली त्यांनी.
नक्कीच, पण आता कष्टकऱ्यांचा आवाज हरपला असा आपण सगळेजण म्हणतो आहोत. आता बाबांनी या आवाजाला कशा प्रकारे पुढे चालणी मिळाली पाहिजे याच्यासाठीची काय इच्छा व्यक्त केली होती, काय सांगितलं होतं?
मला असं वाटतं की तुम्ही माध्यमातले सगळे मंडळी जे आहेत त्यांनी खरं तुमच्यावरच पहिल्यांदा एक जबाबदारी टाकली होती आणि एक प्रश्न विचारला होता, मला तुम्हाला आठवण करून द्यायची. त्यांनी म्हटलं की तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुमचा पंतप्रधान म्हणजे आपला पंतप्रधान हा एकही पत्रकार परिषद घेत नाही, पत्रकार संघटनांनी का आंदोलन करू नये याविषयी, हा प्रश्न ते विचारत होते. आणि त्याला जोडून मागच्या वर्षी 28 नोव्हेंबरला जे इथल्या लोकशाहीच्या खून एक प्रकारे चालला होता शासन संस्थेकडे, पैसे वाटून अधिकृत सरकारी तिजोरीतनं जी मतं खरेदी एक प्रकारे केली गेली, त्याच्याबद्दल त्यांनी उपोषण केलं. मी पण त्यांच्याबरोबर उपोषणात होतो आणि त्यांनी असं सांगितलं की नुसतं रडू नका, लढा, आणि लढण्याचा मार्ग आहे सत्याग्रह करा आणि सत्याग्रह मार्गाने तुम्ही तुरुंगवास पत्करा, तुरुंगात जायची तयारी ठेवा, तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हा मार्ग त्यांनी आपल्याला दिलेला आहे, त्या मार्गाने जायचा आम्ही प्रयत्न करू.
तर जो काही मार्ग दिलेला आहे त्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारची प्रतिक्रिया नितीन सरांनी दिलेली आहे. परंतु बाबा नेहमीच सत्याची कासधरा, सत्य जे आहे ते समोर मांडण्याचा प्रयत्न करा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह असायचा. आणि आज जे आहे ते याच बाबांचं पार्थिव जे आहे ते अंतिम दर्शनासाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अनेकांच्या भावना आपल्याला समोर येताना पाहायला मिळत आहेत, परंतु बाबा आढावांच्या दर्शनासाठी सकाळपासूनच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील, रोहित पवार, राष्ट्रवादीचे रोहित पवार असतील किंवा अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, अंतिम दर्शन घेतलेलं आहे. अनेक मान्यवर येणार आहेत. आता उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा येणार असल्याची माहिती समजते. त्यामुळे आता सगळ्या जणांनी या बाबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थिती लावायला सुरुवात केलेली आहे. परंतु मुळामध्ये बाबांचा जो विचार आहे तो विचार तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे, तो तेवत ठेवला पाहिजे अशी इच्छा स्वतः बाबांनी व्यक्त केलेली होती. पत्रकारितेवरती एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी त्यांनी टाकलेली होती आणि आता ती जबाबदारी जी आहे ती पार पाडली पाहिजे अशी प्रतिक्रिया सुद्धा नितीन पवार यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळाली. परंतु आज जो आहे तो 5 वाजता वैकुंठधाम स्मशानभूमी या ठिकाणी बाबांच्या ज्या पार्थिवावरती जे अंतिम संस्कार जे आहेत ते केले जाणार आहेत. त्यामुळे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. जोडून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनी, आजचा जो काही प्रसंग आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, असा कोणाच्याच बाबतीमध्ये घडू नये असं सर्वांनाच नेहमी वाटत असतं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचा माझा कोणाचंच काही चालत नसतं. खऱ्या अर्थाने कष्टकरी, श्रमिक, त्यामध्ये गरीब, वंचित अशा ह्या सगळ्या वर्गाच्या करता बाबांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य हे या सर्वांच्या करता समर्पित केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. अनेकदा अनेक प्रसंग असे आले की बाबांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोर अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. मग आपली रिक्षा पंचायत असेल, आपली हमाल पंचायत असेल, आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल, कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची, त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा. सतत पुरोगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे, आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या बाबांना मी राज्याच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
हे राज्य कसं चालावं असा विचार बाबांच्या मनात होता आणि तो फुल्यांनी दिला होता. तो विचार फुल्यांच्या एका सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजूर, काळी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर पाहे, ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर. आपण घोषणा देऊया सत्याची, आपल्या देशाची पण आहे ती. मी एकदा म्हणेन सत्यमेव जयते, आपण दोनदा म्हणावं अशी विनंती. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. सत्याचा वारसा बाबांचा आपण पुढे चालू अशी अपेक्षा आणि आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि आता बाबांना जी श्रद्धांजली करण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत्या शुक्रवारी 12 तारखेला बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दुपारी 4 वाजता श्रद्धांजली सभेचं आयोजन केलेलं आहे. आमचा प्रयत्न होता की पूर्व भागातच जरा मिळावं, पण ते काही मिळालं नाही, त्यामुळे पश्चिम भागात आम्हाला घ्यावं लागलं. बाबांना कदाचित किती आवडलं असतं माहीत नाही, पण बालगंधर्वला शुक्रवारी 4 वाजता.
बाबा खरं म्हणायचं तर एक मोठं वादळच होतं, ते आज शांत झाले. डिसेंबर 8 2025 8 वाजून 25 मिनिटांनी बाबांचा अंत झाला. ते शांतपणे गेले. त्यांना सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध केले गेले होते. शेवटी त्यांचं शरीर त्याला टिकू शकलं नाही. बाबांच्या कार्याचा व्याप एवढा प्रचंड आहे की लाखो लोकांच्या मनात आणि हृदयात त्यांनी घर केलेलं आहे. ते खरे लोकांचे महात्मा आहेत. त्यांच्या कार्याची मशाल हे त्यांचे हजारो कार्यकर्ते आणि संघटनांतर्फे तेवत राहणार आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. बाबांची काळजी घेतलेले डॉक्टर अभिजित वैद्य हे आमचे थोरले भाऊ आणि संपूर्ण मेडिकल टीम आणि परिवार यांनी त्यांची अखंड दिवसरात्र काळजी घेतली, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे अतिशय मनपूर्वक ऋणी आहोत. आणि बाबांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच आमची सदिच्छा. बाबांचे महात्मा. जय हिंद.
अंबर.
नमस्कार. मी बाबांचा धाकटा मुलगा अंबर.
मला असं वाटतं की बाबांचं ना हे 96 वर्षांचं असामान्य आयुष्य, अत्यंत म्हणजे लखलखणारं तत्वनिष्ठ समर्पित आयुष्य. आणि शेवटच्या काही वर्षात त्यांना मायलोमा झाला, हॉस्पिटल झालं, शरीर थकत होतं, कमजोर होत होतं, पण शेवटच्या दिवसापर्यंत त्यांच्या मनात डोक्यात एकच विचार चालू होता, कष्टकरी माणूस, असंघटित कामगार आणि त्याचा सन्मान आणि त्याचा हक्क. त्यांच्याकडे बघताना एक त्यांचा मुलगा म्हणून मी त्यांना जवळून पाहिले. माझी आई ही आमची आई आणि वडील दोन्ही होते. बाबा हे पूर्णपणे वाहून घेतलेले असे होते त्या सगळ्या कार्याला. त्यांचं शरीर इतकं थकलं होतं की असंख्य आंदोलनं, किती वेळा त्यांना अटक झाली, किती वेळा ते म्हणजे तुरुंगात गेले, पण त्या सगळ्यामध्ये ते जेव्हा जेव्हा ते मोडले तेव्हा तेव्हा आईने त्यांना जोडलं. आणि असे ते असामान्य म्हणजे तो देह म्हणजे थकला तुटला तरी ते वाचले, पण फुलांना जगताना आम्ही बाबा पाहिले, हेच खरं आपण आपल्या मनात राहिलं. आणि बाबा खरोखरीच म्हणजे त्या फुलांचा काय म्हणता येईल ना एक अंश, एवढंच बोलून थांबीन आणि सर्वांचे आभार. तुम्ही बाबांनी आम्हाला अजून एक फार मोठी गोष्ट दिली. आम्हाला असं जवळचं कुटुंब नाही, आम्हाला इतकं मोठं कुटुंब आहे आणि आम्हाला सर्व प्रेम करणारी असंख्य मामा, आमचे भाऊ आणि एवढं मोठं कुटुंब बाबांनी दिलं. खरंच म्हणजे अत्यंत आम्ही नशीबवान समजतो की त्यांचे आम्ही मुलं. आणि धन्यवाद, मी एवढंच बोलू इच्छितो.
आणि
अनिल देशमुख.
सर्वांना विनंती पुन्हा एकदा, आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे. या ठिकाणी
सचिन इथे येतो का तू? मग तुला ते पण कव्हरेज भेटेल.
तिथे हाईट नाही आहे ना. अच्छा, ओके, वरती का?
काय करतो?
राहिला असेल तर बघा कोणी.
ऐक ना, रेंज तसंही नाही.
नाही नाही, आता नाही.
हे पहा, मानवंदना सुरू होणार आहे.
एबीपी माझा आहे, TV9 आहे, पुढारी आहे तिन्ही.
बाबांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी पुढे येऊन उभं राहायचं त्या ठिकाणी.
हे पुढारी आहे ना अलीकडे, मधलं TV9
अरे, कोण तो कॅमेरा?
आहे.
सचिन.
नितीन सर. ए अरे, कोण आहे हे? ओ दादा, मागे या ना तुम्ही.
खड़े खड़े एक सलाख भर। पेश कर फायर। फिर भर। पेश कर फायर। फिर भर। पेश कर फायर। खाली कर। सन्मान बाजू। अंतिम सलामी होगी। सन्मानगण अंतिम का सलामी देंगे। सलामी।